नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. ज्या काही ऑनलाईन ऑर्डर आलेल्या होत्या ना बाकीच्या आपल्याला, तर ते आता पार्सल आम्हाला इथं आलेलो आहे आम्ही कुरिअर ऑफिसला. आणि ते पार्सल एक ज्या ताईंचं आधी ऑर्डर होती त्यांचंवालं आधीच त्यांचं पाठवलं गेलं आहे आणि बाकीचे ज्या काल आजमध्ये बुक झालेल्या आहेत ना, तर त्या ऑर्डर आज पा पाठवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे कुरिअर ऑफिसला. आणि ते सगळं आता ॲड्रेस वगैरे टाकून ते पाठवायचं चालू आहे. तर आजपासून तरी पाच सात दिवसानंतर मग तुमचे पार्सल येतील तुमच्यापर्यंत. कुरिअरच्या ऑफिसमध्ये जाऊन आलो, त्याच्यानंतर दुपारी मस्त थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर मग पार्लरमध्ये क्लायंट्स आले आणि फेशियल वगैरे असं होतं त्या ताईंचं, आयब्रोज होत्या, वॅक्सिंग, बऱ्याचशा ताई आलेल्या होत्या पार्लरमध्ये. आणि खूप साऱ्या आपल्या यूट्यूबवरच्या मैत्रिणी, इन्स्टावरच्या बऱ्याचशा ताई कमेंट करतात की कुठं कॉन्टॅक्ट करायचा, कसं हेअर ऑइल आम्ही मागवायचं. तर तुम्हाला मी इथं स्क्रीनवर नंबर जो दिलेला आहे ना, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, तुमचा ॲड्रेस वगैरे तुम्ही तिथं शेअर करू शकता. तुम्हाला मी पेमेंटसाठी तिथे क्यू आर कोड सेंड करेल आणि त्याच्यानुसार मग आपली म्हणजे ऑर्डर कन्फर्म होईल. तर जो नंबर दिला आहे ना त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि तुम्ही बघितलं की आल्यानंतर मी जे काही आपल्याला ऑर्डर आलेलं होतं ना हेअर ऑइलसाठीच्या, तेवढ्या ऑर्डर मला म्हणजे कुरिअर ऑफिसला ते हे करायचे होतं, मला डिलिव्हर करण्यासाठी त्या तिथे गेलेली होती. ते काम झालं आणि त्याच्यानंतर मग पार्लरमध्ये फेशियल वगैरे असं होतं, तर ते केलं. त्याच्यामुळे आज म्हणजे मला तो आपला रक्षाबंधनचा video तुमच्यासोबत शेअर करायचा होता. शूट केला आहे काल, पण मग काही वेळ मिळाला नाही, तर तो व्हिडिओ उद्या येईल तुमच्यासोबत. तर आज म्हटलं अशी ही छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर करते, आजचं जे काही थोडक्यात माझं रुटीन होतं किंवा काय ते. तर thank you so much तुम्ही आजचा व्हिडिओ पाहिला आणि उद्याचा पण बघा. आणि कदाचित उद्या तुमच्यासोबत, उद्या नाही परवा तुमच्यासोबत आहे ना वेट लॉससाठीचा पण व्हिडिओ येणार आहे, गुड्डीताईसोबत मी तो पण व्हिडिओ शूट केलेला आहे. तर पाहत राहा Marathi Priti special या चॅनल. आणि चला तर मग भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. बाय.